आज मी माझ्या कोंबड्यांना अंडी शिजवून खायला दिली आहेत. आता तुम्हाला वाटेल, अरे कोंबड्यांना अंडी का देतोय आणि याचा फायदा तरी काय, हे सगळं सांगतो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्या इन्क्युबेटरमधून पिल्लांची नवीन बॅच निघाली आहे. तुम्हाला आठवत असेल, मागच्या वेळी आपण जवळजवळ 100 अंडी फेकून दिली होती. पण त्यावेळी एका दादाने मला खास सांगितलं की भावा, ही अंडी फेकून देऊ नकोस, ती शिजवून तुझ्या कोंबड्यांना दे. त्यामुळे आज आपण आपल्या मशीनमधली अनफर्टाईल अंडी, म्हणजे ज्यात जीव तयार झाला नाही अशी अंडी काढून मस्त शिजवून आपल्या कोंबड्यांना खायला दिली आहे. थंडीच्या दिवसात याचे फायदे काय होतात बघा. पहिली गोष्ट म्हणजे हा प्रोटीनचा खजिना आहे. थंडीत कोंबड्यांना शरीरात ऊब टिकवण्यासाठी याची मोठी मदत होते. दुसरं म्हणजे वाया जाणाऱ्या अंड्यांचा वापर झाल्यामुळे आपला खाद्यावरचा खर्च वाचतो आणि नुकसानही कमी होतं. शिवाय यामुळे कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि अंड्याच्या कवचातून त्यांना भरपूर कॅल्शियम मिळतं, ज्याचा फायदा पुढे जाऊन अंड्यांचे कवच मजबूत होण्यासाठी होतो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा असा प्रयोग करून आपलं नुकसान टाळू शकता. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पोल्ट्री व्यवसायातील अशाच प्रॅक्टिकल माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.